नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
शिवाजींचे वाढते उपद्व्याप, मोगली मुलखात त्यांचा धुमाकूळ या गोष्टीमुळे औरंगजेबास समोरचा धोका जाणवू लागला होता. शिवाजीचे पारिपत्य करण्यासाठी त्याने त्याच्या दरबारातील खास सर्वश्रेष्ठ सरदार राजा मिर्झा राजा जयसिंग याला मोहिमेवर पाठवले व सोबत दिलेर खान याला दिले. मिर्झा राजांना शिवाजी महाराजांची महानता आणि शक्ती पुरी जाणकारी होती. त्यांना हरवणे सोपे नव्हते हे जाणून होते. म्हणून त्याने शिवाजींवर विजय मिळवावा म्हणून 400 ब्राह्मणांकडून अनुष्ठान बसवले. अपरंपार खर्च करून अनुष्ठानाची पूर्तता केली. मग त्याने दिल्ली सोडली. हेरांनी शिवाजी राजांना मिर्झा राजा जयसिंगची मोहिमेची माहिती दिली. राजांना आता उसंत नव्हती. मिर्झा राजे नामक संकट स्वराज्यावर चालून आले होते. अफजल, सिद्दी जोहर, शास्ता खान यापैकी मिर्झा राजे चालाख व शूर होते. राजगडहून साऱ्या गडकऱ्यांना हुकूम सुटले आणि राजे स्वतः पुरंदरावर गेले. मिर्झा राजे जयसिंग शिवाजी महाराजांचा मुलखात प्रवेश केला. त्याने प्रजेस लक्ष्य करीत त्यांना मारत आला. 8 दिवसाच्या आत शिवाजीच्या मुलखावर शाही वरवंटा फिरला होता. दिलेर खानाने 15 दिवसात आपल्या सैन्यानिशी पुरंदराच्या पायथ्याशी आला. मागोमाग मिर्झा राजे आपल्या सैन्यानिशी पुरंदराची वाटचाल करू लागले. पुरंदराचा वेढा आणि शिवाजींच्या मुलखाची लुटालूट एकाच वेळी मिर्झाराजांनी केली होती. राजगडाचे वातावरण दंग होते. साऱ्यांच्या चेहऱ्यावर काळजी उमटली होती. मोगल सैन्यातून लुटून आलेले सरदार राजांना भेटत होते. दिलेल्या बातमीने राजांची चिंता वाढत होती. राजे मसलतीत असल्यास आपल्या खास माणसांना घेऊन बसले. मोरोपंत, रघुनाथपंत, अण्णाजी दत्तो, तानाजी, येसाजी, कुडतोजी गुच्चर. राजांनी सर्वांवर नजर रेखत म्हटले, प्रसंग बाका आहे. मिर्झा जयसिंग हुशार आहे. एकाच वेळी मुलूक लुटत आहे आणि वेढा या दोन्ही गोष्टींमुळे आम्ही हतबल झालो आहोत. प्रजेचे रक्षण झाले नाही तर प्रजेचा विश्वास आमच्यावर राहणं कैसा होईल? हे Swarajya म्हणजे प्रजा, तिचं शाबूत राहणं हे फार महत्वाचं. राजांना असं पाहून साऱ्या मंडळींना आलेल्या संकटाचं बळ समज. महाराजांचा प्रसंग कुडतोजी गुज्जर यांना पाहून झाला नाही. त्यांनी एक रात्री सरळ मिर्झा राजे यांच्या डेऱ्यावर झेप घेतली व मिर्झा राजांना मारण्याकरता शामियानात गेला. पण हा मोका त्यांच्या हातून चुकून गेला. ते पकडण्यात आले. मिर्झा राजांनी कुडतोजींना विचारणा केली, माझी हत्या करून काय साधणार होते? साहेब, आपलं देव भलं तर ईश्वर तुमच्या पाठीशी आहे म्हणूनच वाचलात. त्यावर मिर्झा राजे म्हणाले, तो आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, म्हणून आज शिवाजी संकटात आहे. कुर्दूजीचं हे धाडस शिवाजींना न सांग जाणता केले. हे मिर्झा राजे जयसिंग यांना लगेच ओळखले. ते म्हणाले, शिवाजीची टाकलेली झेप कधीच चुकत नाही. आमची हत्याच करायची असती तर असा कच्चा डाव शिवाजीने कधीच टाकला नसता. अफजल शास्ता खाना. मिर्झा राजे कुर्दूजींच्या या धाडसावर खुश होऊन त्यांना त्यांच्या पदरी यावं व चाकरी करावं असा प्रस्ताव दिला. पण कुर्दूजीने तो न स्वीकारता मरण निवडेल अशी खडे बोल बोलून आपल्या महाराजांबद्दल इमानी दाखवली. कुर्दीच्या या वागण्यामुळे मिर्झा राजे अधिक प्रसन्न झाले. राजांनी आपल्या बोलण्यातून मिर्झा राजांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला, पण मिर्झा राजे कोणत्या शब्दाला बळी पडले नाही. ते जाणून होते, महाराज शक्तीपेक्षा युक्तीने जंग जिंकतात. राजांना बसल्या जागेवरून पुरंदर दिसत होता. आगीच्या भडीमारात होरपळणारा पुरंदर पाहून राजांचे मन करपले. मिर्झा राजे राजांची अवस्था बघून समाधानी होत होते. मिर्झा राजे, मी तुम्हाला पुरंदर देतो. पुरंदराकडे बोट दाखवीत राजे म्हणाले, पण हा मारा थांबवा. पुरंदर देता? मिर्झा राजे हसले. राजे, पुरंदर आणखी काही क्षणातच पुरंदरवर आमचं निशाण दिसेल. जे बोलायचे असेल ते तुमच्या गडाबद्दल बोला. वाटाघाटीची बोलणी चालू असताना पुरंदरवरून बातमी आली, गडाचे किल्लेदार मुरारबाजी देशपांडे दिलेरखानाशी लढताना मृत्युमुखी पडले. दिलेरखानाने बाणाने त्यांचा वध केला. मुरारबाजीच्या बातमीने महाराज दुःखी झाले होते. तहाची बोलणी सुरू असताना उदयराजांनी आपली मागणी मांडली. हे ऐकून राजे चकित झाले. मागितलेला एक किल्ला अथवा एक सुरती रुपया सुद्धा कमी करायला तयार नव्हता. राजे पुरे सापडले होते. अखेर राजांनी तह कबूल केला. राजांनी आपले 23 किल्ले, त्याचबरोबर 4 लक्ष होण्याचा मुलूक बादशहाच्या वर्धात टाकला. राजांच्या ताब्यात अवघे 12 किल्ले आणि लाख होण्याचा मुलूक राहिला. त्याचा वसुली नाही. तळ कोकणाचा मुलूक राजांच्या ताब्यात राहिला. उदयराजांनी मुद्द्याला हात घालत राजांना बादशहाची सरदारकी करायला अट घातली. महाराजांनी ती अट चातुर्याने नाकारत आपल्याऐवजी संभाजीराजांना 5000 मनसबदारी द्यावी अशी शिफारस केली. उदयनराजांनी ती मान्य केली. तहाप्रमाणे राजांनी गड खाली करून देण्याचे हुकूम लिहिले. रोहिडा, लोहगड, ईसानगड, टोक, तिकोना, कोंढाणा असे 23 किल्ले तहात सुपूर्द झाले व तहाप्रमाणे संभाजीराजे हे ओलीस म्हणून मिर्झाराजे जयसिंगकडे ठेवण्यात आले. अशा प्रकारे पुरंदरचा तह महाराष्ट्रात झाला.